नमस्कार मित्रांनो, कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे जे बेड तुम्ही बघत आहात हे आपले सोयाबीनचे जुने बेड आहेत आणि या बेडवर आता आपण डॉलर घेणार आहे. बैलाच्या सहाय्याने आपण यावर काकरं मारून घेत आहे. टोकन यंत्र याच्यामध्ये जात नव्हतं, बियाणं वरे पडत होतं, त्यामुळं आपण बैलाच्या सहाय्याने हे काकरं मारून घ्यालो. हल हळदीतला वखर आहे दीड फुटाचा, दीड बाई अडीच असा आपला अंतर होत आहे मित्रांनो. आता यामध्ये तुम्ही बघत असाल ही ओळ आणि ही ओळ हे दीड फुटाची आहे आणि या ओळीपासून या ओळीपर्यंत अंतर हे अडीच फूट आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण यामध्ये सोयाबीन प्रथमच बेडवर केल्या केलेलं होतं. आपल्याला यामध्ये सोयाबीनचा आठचा आवरेज आला आहे. आर व्ही एस एम अकरा पस्तीस ही वाण आपण यामध्ये निवडलं होतं. कृषी मित्र राजू यांच्याकडून आपण बियाणं आणलं होतं. मित्रांनो, सोयाबीन चांगला आहे. आमची जमीन थोडी जास्त काळी असल्यामुळे पाण्याचा निचरा झाला नाही, वाढ कमी झाली होती मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये आता आपण झटका मशीन लावून घेणार आहे. झटका मशीनचे बघू शकता खुटाडा पण आपण ठोकून घेतलेले आहेत. मित्रांनो, आपण खुटाडा तोडून घे ठोकून घेतले आहेत आणि उद्याच्याला आपण पूर्ण या दोन एकर क्षेत्राला झटका मशीन अगोदर लावून घेणार आहे. तार वगैरे मशीन पण आपली शेतात आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, यामध्ये आपण फुलेकृपा हा आपल्या घरचाच वाण निवडणार आहे. मित्रांनो, आपण जे एक चाळणी करून घेतली ग्रेडिंगसाठी, त्यामधून आपण ग्रेडिंग करणार आहे आणि एकरी चाळीस ते पंचेचाळीस किलो बियाणं कसं पडेल अशी सेटिंग आपण टोकन यंत्रावर करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, गेल्या वर्षी आपला आठचाच आवरेज आला होता बेडवर, थोडीशी लागण आपली वीस नोव्हेंबरची होती, पण यावर्षी आपण तीस तारखेला लागण करणार आहे असं आपण एक निश्चित केलं आहे मित्रांनो. मित्रांनो, एका जागी दोन दाणे पडतील अशी सेटिंग आपण टोकन यंत्राची करणार आहे. मित्रांनो, आपण हे बीज प्रक्रियेसाठी वार्डन आणलं आहे बेस्ट ॲग्रो लाईफचं, त्याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे. आणि खतामध्ये मित्रांनो आपण वीस झिरो तेरा आणि अर्धी बॅग पोटॅश हे या दोन एकराला देणार आहोत खत. मित्रांनो, याच्या अगोदर आपण तणनाशक मारलं होतं मीरा एका तर मारून आपल्याला पंधरा दिवस झालेत, पण याच्यामध्ये काही तणकट मीरा एका तर मिळेल नाही, जसं की भोकरण आहे किंवा मित्रांनो मुंगणी म्हणतात. यासाठी आपण एक टू फोर डी घेणार आहे उद्या दुपारून, म्हणजे झटका मशीनचं काम पूर्ण करणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टू फोर डी आणि पुन्हा मीरा एकाहत्तर, मीरा एकाहत्तरच्या पाच पुड्या आणि टू फोर डी अर्धा लिटर असं प्रमाण घेणार आहे याच्यामध्ये दोन एकरासाठी. मित्रांनो, हे जे मागून तणकट निघाले मित्रांनो, हे आपल्या हरभऱ्यावर, आमच्याकडे याला चांदील म्हणतात मित्रांनो. हे मित्रांनो हरभऱ्या झाडावर चढून हरभऱ्याला गुंफल्यासारखं करतो, त्यामुळं हरभऱ्याची वाढ मनासारखी होत नाही. त्यानंतर हे हे उन्हाळी आहे मित्रांनो, हे पण मोठं झाल्यानंतर या यांना अंग खासते मित्रांनो, यामुळं आपलं उत्पादन कमी होते मित्रांनो. असे फवारल्यानंतर या पंधरा दिवसात डबल तणकट निघलं. हे बघू शकता, हे मुंगणी आहे मित्रांनो आमच्याकडली. तुम्हाला याचे मुंगणीचे मोठे झाडं दाखवतो पुढे गेल्यावर. असे बरेच तणकट मित्रांनो डबल निघत आहेत. त्यासाठी आपण याला एक स्प्रे डबल घेणार आहे उद्याच्या दुपारून. कोणतं औषध आहे काय नाही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि गवतवर्गीय पण असं या ठिकाणी असं नवीन निघलं आहे. आपल्याला तणाचं नियोजन बेडवर करणं महत्त्वाचं आहे, कारण की नि निंदण्यासाठी मजूर मिळत नाहीत मित्रांनो. हे मुंगणी झाड आहे आमच्याकडं. हे तणकट मित्रांनो कसं मिळलं नाही, मिरा एकाहत्तरनं मिळलं नाही, मात्र टू फोरने टू फोर डीमुळं हे काहीच राहणार नाही. अशा प्रकारचे एक तणकट आहे. असे दोन चार प्रकारचे तणकट आहे मित्रांनो. आणि काही तणकट नंतर डबल निघत आहे, त्यासाठी आपण तणनाशकनं स्प्रे घेणार आहेत. मित्रांनो, तुमची तयारी झाली आहे का हरभरा पेरणीची? आणि तुम्ही कसं नियोजन करायले, कोणती जात निवडायली, याचा एक व्हिडिओ पाठवा मित्रांनो, किंवा कमेंट करू शकता. मित्रांनो, बैल कसे वाटले हे पण कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपण जे नियोजन करत असतो हे आपलं खरं नियोजन आहे, यामध्ये वाढीव आपण काही सांगत नाही आहे. मित्रांनो, उत्पादन वाढीसाठी जे आवश्यक गोष्टी आपल्याला पाहिजे असतात ते आपण वेळोवेळी केल्या पाहिजे. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आपण खरी माहिती देतो आणि याच्यामध्ये काही वाढीव काही सांगत नाही मित्रांनो, जे आहे ते आहे. आपल्याला यावेळेस बेडवर आठचा आवरेज झाला आणि तिकडे सपाट जमिनीवर सातचा आवरेज झाला मित्रांनो. मित्रांनो, यावर्षी सर्वांनाच आवरेज कमी झाला आहे. काही जणांनाच पण ज्यांचं नियोजन किंवा त्यांना त्यांची जमीन चांगली होती अशाच शेतकऱ्यांना सोयाबीनचा उतारा चांगला पडला यावेळेस. आमची जमीन थोडीशी भारी आहे, काळी आहे, पाण्याचा निचरा होत नाही, बघू शकता तुम्ही.
एकदम काळी कुट्टा आहे मित्रांनो. पन्नास ते साठ फूट आम्हाला केशिंग लागते बोरला, त्यामुळं खूप काळी आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि यानंतरचा व्हिडिओ, उद्याचा स्प्रेचा व्हिडिओ पण टाकणार आहे मित्रांनो, कोणतं औषध आहे काही नाही. आणि यापुढे सर्व नियोजन आपण आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देणार आहे मित्रांनो. नियोजन आवडलं किंवा व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.